Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथील जे के पॅलेसमध्ये खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज व आदिशक्ती अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. भद्रावती येथील जे के पॅलेसमध्ये खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज व आदिशक्ती अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व महिला आदिशक्ती अभियान अंतर्गत तालुकास्तरीय कार्यशाळाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान बोलताना खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी सांगितले की ग्रामपंचायत हीच गावाच्या विकासाची खरी किल्ली असून राज्य व केंद्र सरकारच्या योजना प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचविण्यासाठी ग्रामपंचायत सक्षम होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक व आरोग्यविषयक प्रश्नांबाबत जनजागृती करून अधिक सक्षम करण्यासाठी आदिशक्ती अभियान ही काळाची गरज आहे. तसेच या कार्यशाळेद्वारे दोन्ही अभियानाच्या उद्दिष्टाबाबत प्रशिक्षण देण्यात आले आणि ग्रामीण भागातील विकास व महिला सक्षमीकरणाला गती देण्याचे ठरवले आहे. या महत्त्वाच्या कार्यक्रमाला राजेंद्र भंडारकर, तहसीलदार भद्रावती, योगेश पारधी, पोलीस निरीक्षक भद्रावती, आशुतोष सपकाळ, गटविकास अधिकारी, पंचायत समिती भद्रावती, पूनम गोडाम, बालविकास प्रकल्प अधिकारी, बंडू आकनुवार, जनप्रतिनिधी ओमकेश दराडे, डॉक्टर दीपक बिहातिया, छायाताई जंगम, मंगेश भोयर, बंडू नलावरे, चालेकर, भागवत, डॉक्टर शिहीज सय्यद, प्रकाश खरवडे व इतर मान्यवर उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह भद्रावती तालुका प्रतिनिधी लिमेश मानुसमारे.